कोयना धरणावर साकारला अनोखा लेझर शो. विविध रंगी आकर्षक लेझर शो फेडतोय डोळ्याचे पारणे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोयनानगर येथील कोयना धरणावर आकर्षक असा लेझर शोच्या माध्यमातून तिरंगा ध्वज साकारण्यात आलेला आहे. कोयना धरणावर साकारलेल्या विविध रंगी आणि आकर्षक लेझर शोच्या माध्यमातून पर्यटकांना एक अनोखा नजारा पाहायला मिळाला. आकर्षक विद्युत रोषणाई आणि लेझर शोच्या माध्यमातून कोयना धरणावर साकारलेला तिरंगा ध्वज सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर साकारण्यात आलेला कोयना धरणावरील आकर्षक लेझर शो सर्वांच्याच डोळ्याचे पारणे फेडतोय.